शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महत्त्वाची बातमी, अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करा, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांचे आदेश पाहायला मिळत आहेत. राज्यामध्ये आता अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता पंचनाम्याचे आदेश. पीक विम्याची रक्कम तातडीने अदा करा. संबंधित पीक विमा कंपनी व कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या तक्रारींची दखल घेत आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम तातडीने अदा करावी असे निर्देश. सतरा हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांना मिळणार साडेचार कोटी रुपयांची नुकसान भरपाई. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा मिळाला आहे की नाही कमेंट करून नक्की कळवा. जर पीक विमा मिळाला नसेल तर आता काहीच काळजी करू नका, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे, कारण की आता चाळीसगाव तालुक्यातील सतरा हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती साडेचार कोटी रुपयांची नुकसान भरपाई आता जमा होत असल्यामुळे जळगाव जिल्ह्यातील विशेष करून चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शुभवर्तमान, आठ दिवस अगोदरच मान्सून केरळमध्ये गत सोळा वर्षामध्ये प्रथमच एवढ्या लवकर आगमन. चार जूनपर्यंत मध्य आणि पूर्व भारतामध्ये येण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता. महत्त्वाची बातमी, कर्जमाफी मिळेपर्यंत लढाई लढत राहणार, बच्चू कडू यांचा राज्य सरकारला इशारा. तर आता कर्जमाफी न केल्यास आंदोलनाची धार अधिक तीव्र करण्यामध्ये येईल असा देखील आता इशारा बच्चू कडू यांनी राज्य सरकारला दिला आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पहिल्यांदाच ऊसाला तीन हजार पाचशे पन्नास रुपयांचा विक्रमी भाव. मोदी सरकारच्या एका निर्णयामुळे आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना मिळणार आता चाळीस हजार रुपयापर्यंत कर्ज. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा पाहायला मिळत आहे. यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा. बोगस कांदा बियाणांमुळे हंगामाच वाया, अनेक शेतकऱ्यांना लाखोंचा फटका, नुकसान भरपाईमध्ये समावेश नसल्याचे स्पष्ट. निफाड तालुक्यातील चित्र. खताचे लिंकिंग अजिबात खपवून घेणार नाही, कृषीमंत्री कोकाटे यांचा खत कंपन्यांना कडक इशारा पाहायला मिळत आहे. अन्यथा आता फौजदारी कारवाई करण्यामध्ये येणार असल्याचा इशारा. आता शेतरस्ता असणारा बारा फुटांचा, शेतकऱ्यांच्या अडचणी बघून घेतला निर्णय. चंद्रशेखर बावनकुळे यांचा महत्त्वाचा निर्णय. राज्यामध्ये कोकण घाटमाथ्यावर मुसळधारेचा इशारा. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता कायम, शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्यांनी प्रशासन केले गतिमान, शेतकऱ्यांना बियाणे खतांचा कुठलाही तुटवडा पडणार नाही, देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे शब्द. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये खरीप हंगामाची जोरदार तयारी सुरू झाली असल्याचे चित्र.
पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता कसलीच काळजी करू नका. तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील आणि तालुक्यासंदर्भातील पीक विम्याचे सविस्तर अपडेट आपण पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने पीक विम्यापोटी दोनशे सत्तावन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर त्यापैकी आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये जमा झाले असून आता उर्वरित त्र्याऐंशी कोटी रुपयांचे वाटप देखील सुरू असल्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील आता नुकसान भरपाई तसेच पीक विम्याची गरज होती, त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसामुळे शेतकरी धास्तावला, मशागतीचे नियोजन कोलमडले. राज्यामध्ये सर्वत्र पडत असलेला पाऊस शेतकऱ्यांची चिंता वाढत असल्याचे चित्र आहे. या मुसळधार पावसामुळे सध्याच्या पिकांचे नुकसान तर झालेच, पण त्याशिवाय येणाऱ्या खरीप हंगामावर सुद्धा आता परिणाम झाले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. या अवकाळी पावसामुळे आता शेतकरी धास्तावला असल्याचे चित्र असून आता मशागतीचे नियोजन कोलमडले असल्याचे चित्र. बोगस खत विक्रीवर वाद, जिल्ह्यामध्ये सोळा भरारी पथकांची नियुक्ती पाहायला मिळत आहे. आता कृषी विभागाची देखील तयारी असून आता राज्यामध्ये बोगसगिरीचे प्रमाण कमी करण्यासाठी आता बोगस खत विक्रीवर वाच करण्यामध्ये येणार आहेत. यामुळे आता नाशिक जिल्ह्यामध्ये सोळा भरारी पथकांची नियुक्ती करण्यामध्ये आली आहे. कृषी विभागाची माहिती. साथी पोर्टलवरील प्रमाणित बियाणे घ्या, मुख्यमंत्री महाविस्तार ॲपवरून शेतकऱ्यांना माहिती देणार. आता शेतकऱ्यांना साथी पोर्टलवरील प्रमाणित बियाणे घेण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. यंदा शिबिर घेऊन पीक कर्ज द्या, जिल्हाधिकाऱ्यांच्या बँकांसह शासकीय विभागांना सूचना, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. आता यंदा शिबिर घेऊन पीक कर्ज द्या अशा देखील आता सूचना पाहायला मिळत आहेत. यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या बँकांसह आता शासकीय विभागांना सूचना देण्यामध्ये आले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. आता पुन्हा एकदा पीक विमा वाटपाला गती मिळाली असून आता पीक विम्यापासून वंचित असलेल्या देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सध्या तरी आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता राज्य सरकारने जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केला होता. तर त्यापैकी आतापर्यंत जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकशे बासष्ट कोटी रुपयांचा निधी जमा झाला असून अजून शंभर कोटी रुपयांचे वाटप सुरू असल्यामुळे आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.
केळी दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. खानदेशामध्ये केळी दरामध्ये स्थिरता, कमाल दर दोन हजार सातशे रुपये. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता केळीचे दर सध्या दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पाहायला मिळत आहेत. खानदेशामध्ये केळी दरामध्ये मध्यंतरी पडझड झाली होती, पण आता दरामध्ये काहीशी सुधारणा झाली असून दोन हजार सातशे रुपयापर्यंत दर. जिवंत सातबारा मोहीम, घरकुलासाठी मोफत वाळू, भोगवटा वर्ग दोनच्या जमिनीवर आता कर्ज. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मंत्रालयाचे आता पाच मोठे निर्णय पाहायला मिळत आहेत. यामध्ये आता घरकुलासाठी मोफत वाळू देखील. अवकाळी पावसाचा कांदा पिकाला आता मोठा फटका पाहायला मिळत आहे. यामुळे आता कांदा पिकांना मोठी नुकसान भरपाई देण्याची देखील शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. एकरी आता पन्नास हजार रुपये द्या अशी मागणी आता शेतकऱ्यांमधून करण्यात येत आहे. पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. मागील वर्षीच्या खरीप हंगामामध्ये आता पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती देखील आता पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आतापर्यंत तीन हजार दोनशे चौदा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले असून अजून शहाऐंशी हजार तीनशे त्रेसष्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. हुलकावणी खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना बोनसची प्रतीक्षा. शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस देण्याची राज्य सरकारने घोषणा केली होती. अद्याप तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बोनसची रक्कम जमा झाली नसल्यामुळे आता शेतकऱ्यांना बोनसची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. हेक्टरी वीस हजार रुपयांचे बोनस आता कधी मिळणार असा देखील प्रश्न आता शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा वाटप सुरू असलेल्या तालुक्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना त्रेचाळीस कोटी रुपये, बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना एकशे चौदा कोटी रुपये, करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांना नऊ लाख रुपये, माढा तालुक्यातील शेतकऱ्यांना चौदा कोटी रुपये, माळशिरस तालुक्यातील शेतकऱ्यांना एक कोटी रुपये, मंगळवेढा या ठिकाणी चौदा कोटी रुपये, मोहोळ या ठिकाणी बावीस कोटी रुपये, पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना दोन कोटी रुपये, सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांना पाच कोटी रुपये, उत्तर सोलापूर या ठिकाणी पस्तीस कोटी रुपये, दक्षिण सोलापूर या ठिकाणी अठरा कोटी रुपये अशी रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. त्याचबरोबर आता अजून बऱ्याच तालुक्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांना दररोज रोग कीड नियंत्रण, पाणी खते, हवामानाचा सल्ला मिळणार आहे. कारण की आता एक जूनपासून एआयचा वापर करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांच्याच भाषेमध्ये शेतकऱ्यांना उत्तर मिळणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचा देखील मोठा फायदा होणार आहे. आता दररोज शेतकऱ्यांना रोग कीड नियंत्रण, पाणी खते, हवामानाचा सल्ला आता मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांचा देखील आता फायदा होणार. हंगाम तोंडावर मात्र खरीपाला भावच नाही. सोयाबीन, तूर, उडीद यापैकी कशाची पेरणी करावी शेतकऱ्यांमध्ये चिंता पाहायला मिळत आहे. आता खरीप हंगाम तोंडावर आला असून खरीपाला यामध्ये भावच नसल्यामुळे आता सोयाबीन, तूर, उडीद यापैकी कशाची पेरणी करावी असा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळत आहे.
पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे पंधरा कोटी रुपये मंजूर झाले होते. यापैकी नाशिक जिल्ह्यामध्ये आता एकोणऐंशी कोटी रुपयांचे वाटप झाले असून अजून छत्तीस कोटी रुपयांचा निधी नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर झाले होते. यापैकी बावीस कोटी रुपये धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून अजून सहा कोटी रुपयांचे वाटप धुळे जिल्ह्यामध्ये करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तेवीस कोटी रुपयांची रक्कम मंजूर झाली होती. यापैकी वीस कोटी रुपये जमा झाले असून अजून तीन कोटी रुपये नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आणि त्यानंतर जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचावन्न कोटी रुपये मंजूर झाले होते. यापैकी एकावन्न कोटी रुपयांचे वाटप झाले असून अजून तीन कोटी रुपयांचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. पावसाचा एक महिना आधीच श्री गणेशा, ऐन उन्हाळ्यामध्ये पावसाळा, नियोजित कामे विस्कटली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकऱ्यांचे देखील नियोजन विस्कटले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांमध्ये आता चिंतेचे वातावरण. अवकाळी पावसामुळे कांद्याचे मोठे नुकसान, जाचक अटींमुळे आता कृषी विभागाचा पंचनामे करण्यास देखील नकार पाहायला मिळत आहे. मालेगाव तालुक्यातील चित्र पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसांपासून आता कांदा पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. मान्सून एक्सप्रेस सुसाट. सध्या जर पाहायला गेलं तर यंदा नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा प्रवास अधिकच वेगाने होत असल्याचे पाहायला मिळत आहे. यंदा आठ दिवस अगोदरच आता मान्सूनचे आगमन होत असल्याचे चित्र आहे. गोवा, कर्नाटक किनारपट्टीसह बहुतांश तमिळनाडू राज्य व्यापले असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. आता लवकरच महाराष्ट्र देखील मान्सूनने व्यापला जाईल अशी माहिती आता राज्याचे हवामान तज्ज्ञ यांच्याकडून पाहायला मिळत आहे. आता लवकरच मान्सूनचे आगमन. खानदेशामध्ये तूर लागवड आता घटणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खानदेशामध्ये यंदा तूर लागवड घटण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. पूर्व हंगामी लागवड सुरू झाली आहे. यंदा तुरीखालील क्षेत्राचे सुमारे चाळीस ते पन्नास टक्के आता घट होणार असल्याचा देखील अंदाज पाहायला मिळत आहे. यामुळे आता खानदेशामध्ये तूर लागवड घटत असल्याचे चित्र. महाराष्ट्रावर संकट, शक्ती चक्रीवादळाचा धोका वाढला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. महाराष्ट्राला शक शक्ती चक्रीवादळाचा संभाव्य धोका वाढल्यामुळे आता राज्यातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा पाहायला मिळत आहे. अजून अवकाळी पावसाची शक्यता कायम. जिल्ह्यातील चार हजार शेतकऱ्यांचा केळी पीक विमा वांद्यामध्ये संबंधित बँकांचे पंचनामे करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश पाहायला मिळत आहेत. सध्या तरी आता चार हजार शेतकऱ्यांचा केळी पीक विमा वांद्यामध्ये असल्यामुळे आता केळी उत्पादक शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची प्रतीक्षा असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणते अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर पीक विमा कर्जमाफी नुकसान भरपाई संदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाचे अपडेट सर्वात अगोदर पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.